नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचा आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण पांगरी गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत, तर यांचा परिचय जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्व शेतकरी बंधूंना तुमचा परिचय सांगा.
रामेश्वर पंडित राठोड.
गाव?
गाव गोसाई पांगरी.
तालुका मंठा, जिल्हा जालना.
ताला हं.
बरोबर. तर अ, शेतकरी बंधूंनो, गाव पांगरी, तालुका मंठा, जिल्हा जालना हे यांचं गाव आहे. तर शेतकरी बंधूंनो, यांनी जवळपास अ, दोघा भावा मिळून चार एकर क्षेत्रावर आ- हळदीची लागवड केलेली आहे. तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची पाऊस हा पडत आहेत आणि मोठ्या प्रमाणात अ, बऱ्याच ठिकाणी पूर पूर हा आलेला आहे आणि नुकसानही होत आहेत. तर शेतकरी बंधूंनो, अशा अवस्थेमध्ये आपल्या हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणात कंदसड ही पा दिसून येते. कंदसड दिसून येतात याचे कारणं काय आहेत? जास्त पाणी होणे, पाण्याचा निचरा न होणे आणि अ, तुमची जमीन ही पाणी सा धरून ठेवणारी जमीन असेल तर त्याच्यातून पाण्याचा निचरा न झाल्यामुळं तुमची कंदसडचा प्रादुर्भाव होत असतो. आणि दुसरं एक कारण जे असतं कंदमाशी. या कंदमाशीमुळं काय होतं आहे, कंदमाशी आपल्या अ, जिथं कंद उघडं असतील तिथं कंदावर हे अंडी टाकायचं काम करतात आणि या अंड्यातून या आळ्या या आपल्याला बाहेर बाहेर निघतात आणि त्या कंदाला हा, हानी पोहोचवायचं काम करतात आणि तिथं बुरशीचा प्रादुर्भाव होऊन आपला हा जो फुटवा सडत असतोय. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला वरवर ही हळद चांगली दिसत असते, पण आ, आपल्याला हे थोडं निरीक्षण करून पाहायचं आहे. आपण जर कंदसड ओळखायचे असेल तर आता आपण हे जे झाड पाहिलं आहेत तर हे पान आपल्याला लूज झालेलं दिसत आहेत. तर हे पान लूज झालेलं आहे आणि हे मलूल पान झालेलं आहे, जसं काही हे मरायला आलेलं आहे असं पान झालेलं आहे. तर हे आपण पाहिल्यानंतर हे आपल्या लक्षात आलेलं आहे. तर आपण याला उपसून पाहिलं तर उपसून पाहिल्यानंतर हे लगेच उपसून आलं आणि याच्यामधून हा जो आहे याच्यामधून घाणवास हा आपल्याला येत असतो. तर आता चांगलं पानाची पोझिशन तुम्ही पाहू शकता. आता पानाची पोझिशन पाहायची असेल तर असं तुम्हाला पा चांगलं पान हे अशा पद्धतीने दिसत आहेत. तर हे मलूल झाल्यामुळं याला कंदसड लागली आहे. तर याला उपाययोजना काय करायची आपण शेतकरी बंधूंनो, याला मॅटॅलॅक्झिल पस्तीस टक्के हे घटक असलेलं बुरशीनाशक मार्केटला आपल्याला अं, चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे. एका एकरसाठी हे अं, पाचशे ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. अडीचशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅम आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव किती आहे ते बघून घ्यायचं आहे. तर पाचशे ग्रॅमपर्यंत ते घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर फॉस्फायटियल हे पाचशे मिली त्याच्याबरोबर घ्यायचं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये पांढऱ्या मुळे आपल्या खराब होत असतात आणि खताचा अपटेक होत नाही. त्यासोबत आपल्याला ह्युमाकेल्प नावाचा प्रोडक्ट हे एका एकरसाठी एक लिटर घेऊन घ्यायचं आहे. तर याच्यासोबत हे ड्रेंचिंग करा किंवा ठिबकनं सोडून घ्यायचं आहे. याच्यामुळं कंदसडचा प्रादुर्भाव हा कमी होणार आहे. आणि याच्यासोबत आपल्याला जर खाली आळीचा प्रादुर्भाव असेल किंवा तुमचं कंदमाशीन काही अंडे वगैरे टाकायची तुम्हाला शंका जर वाटत असेल तर याच्यासोबत आपण किनॉल फॉस एका एकरसाठी पाचशे मिलीपर्यंत किंवा क्लोरोपायरीफॉस एका एकरसाठी पाचशे मिलीपर्यंत हे ड्रिपनं देऊन अं, देऊ शकतो. तर अं, अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आणि शेतकरी बंधूंनो, जर आता आपल्याला हे आपण पान बघत आहेत तर याच्यावर आपल्याला हे पिवळे पिवळे ठिपके जे दिसत आहेत हे करप्याचा प्रादुर्भाव, याच्यावर पहिले हे स्पॉट आपण जर उन्हाकडे पाहिले तर आपले हे असे पिवळसर दिसतात आणि हे स्पॉट जे आहेत हे मोठाले होतात.
तर आपण हे स्पॉट बघू शकतात, हे स्पॉट तुम्हाला दिसत असतील. तर हे करप्याचा प्रादुर्भाव याच्यासाठी आपल्याला नेटिओ यासारख्या बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे. एका पंपासाठी नेटिओ आहे दहा ग्राम घ्यायचं आहे, त्याच्यासोबत एक एक्सफोर एटी हे अँटीबायोटिक पंचवीस ग्रॅम दहा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. आणि कंदमाशीच्या नियंत्रणासाठी आपण किनॉल फॉस पंचवीस मिली हे याच्यामध्ये घ्यायचं आहे. किनॉल फॉस घटक असलेलं कीटकनाशक घ्यायचं आहे पंचवीस मिली आणि याची फवारणी आपल्याला पूर्ण खोडं आणि पानावर ही करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे क- कंदमाशीचं आणि कंद कंदसडचं नियोजन आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे स- झाल्यानंतर आपण फुटव्याचं वगैरे हे आपण ड्रीपमधून हे देऊ शकतो. तर अशा पद्धतीने कंदसड ही ओळखा आणि याचं नियोजन करा. तुम्हाला काही अजून माहिती लागली तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला काही अडचण असली तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. माझं नाव आहे सचिन भाटे आणि मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडोतीस चौतीस. धन्यवाद.